उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर शेलक्या भाषेत पलटवार केलाय. सोम्या गोम्याच्या प्रश्नावर बोलत नाही असं म्हणत अजित पवारांनी राऊतांवर जोरदार हल्ला केलाय. अजितराव हवा बहुत तेज है, टोपी उड जाएगी असा इशारा संजय राऊतांनी पुण्यातनं दिला होता.
काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल. इकडे येऊन इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजितराव, टोपी उड़ जाएगी, टोपी उड़ जाएगी.
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका, तुम्हीच पडणार अशा पद्धतीचं संजय राऊतांनी वक्तव्य केलं पुण्यातल्या.
ए उद्या सोम्या गोम्यांनी बोललेलं उत्तर मी देत नाही. धन्यवाद.